बघा, या ठिकाणी आपण टी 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 टीच्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावर एकसष्टपासून तर नव्वदपर्यंत जे प्रश्न विचारलेले होते ते आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका बघत आहोत. तर या ठिकाणी बघा प्रश्न विचारण्यात आलेला होता, नॉर्मल नॉर्मन इजी यांनी सांगितलेल्या प्रभुत्व संपादन उपपत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तर बघा, इथं सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की वैशिष्ट्य आहे किंवा नाही यावर सुद्धा आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे की प्रश्न काय विचारलेला आहे. तर बघा, या ठिकाणी पर्याय दिलेले होते. पर्याय एक, उद्दिष्ट विधानात्मक व कार्य कार्यात्मक रीतीने मांडणे. पर्याय दोन, उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे. पर्याय तीन, ताबडतोब प्राप्त होणारी उद्दिष्ट स्पष्ट करणे. आणि पर्याय चार, लहानात लहान घटक तयार करणे. तर बघा, या ठिकाणी आन्सर आहे पर्याय दोन, उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे हे त्यांचं उद्दिष्ट नाही आहे. बाकी सर्व जे आहे ते या उपपत्तीमधील उद्दिष्ट दिलेले आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे प्रश्न क्रमांक बासष्ट, मंद अध्ययनार्थ्यांसाठी अध्याय अध्यापन करताना शिक्षकांनी पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा विचार करावा? तर या ठिकाणी बघा पर्याय दिलेले आहे. पर्याय अ, मंद अध्ययनार्थ्यांबद्दल सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन असावा. पर्याय ब, मंद अध्ययनार्थ्यांच्या गतीने शिक्षकाचे अध्यापन मिळते जुळते असावे. पर्याय क, मंद अध्ययनार्थ्यांचा अभ्यासक्रम तात्विक स्वरूपाचा असावा. त्यानंतर पर्याय ड दिलेला आहे, अध्यापन करताना अमूर्त गोष्टीचे उदाहरणे द्यावीत. तर बघा, इथं काय विचारलेलं आहे, मंद अध्ययनार्थ्यांसाठी अध्यापन करताना शिक्षकांनी पुढीलपैकी या बघा या दिलेल्या अ ब क ड या गोष्टींचा विचार करावा. तर पर्याय अ दिलेला आहे अ आणि ब फक्त, पर्याय दोन ब आणि क फक्त, पर्याय तीन क आणि ड फक्त, पर्याय चार अ आणि ड फक्त. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय एक, अ आणि ब फक्त, अ आणि ब फक्त. हे या ठिकाणी या गोष्टींचा विचार करावा. त्यानंतर पुढचा प्रश्न दिलेला होता, व्यक्तिभेद निर्माण होण्यातील प्रमुख घटक परिस्थिती होय. त्या संदर्भात खाली दिलेले कोणते विधान कोणते विधान योग्य नाही? कोणते विधान योग्य नाही विचारले. तर बघा, या ठिकाणी पर्याय एक होता, जन्मानंतर बाहेर जी भौतिक व सामाजिक परिस्थिती असते त्याला त्याचा बालकावर परिणाम होतो. त्यानंतर पर्याय दोन दिलेला होता, एकाच आईवडिलांची मुले तात्कालीन कौटुंबिक परिस्थितीमुळे व त्यांच्या कुटुंबातील भिन्न स्थानामुळे भिन्न असत नाहीत. त्यानंतर पर्याय तीन होता, झोपडपट्टीत राहणारी मुले व सघन कुटुंबातील राहणारी मुले यांच्या जाणीवेत समा समसक समशक्ती व वर्तनामध्ये फरक आढळतो. त्यानंतर पर्याय चार दिलेला होता, सारखी बुद्धिमत्ता असलेली पण आर्थिक विषमता असलेली मुले यांच्यातील शैक्षणिकदृष्ट्या फरक पडत जातो. तर बघा या ठिकाणी आन्सर आहे पर्याय दोन, एकाच आईवडिलांची मुले तात्कालिक कौटुंबिक परिस्थितीमुळे व त्यांच्या कुटुंबातील भिन्न स्थानामुळे भिन्न असत नाहीत. यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक चौसष्टावा, अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो या विधानाला खालीलपैकी कोणते विधाने पुष्टी देतात? बघा, अ दिलेला आहे, अध्ययनात विद्यार्थ्यांच्या जन्मजात क्षमतांचा विचार आवश्यक असतो. ब आहे, बालकाच्या विकासाची दिशा अनुवंशिकतेवर ठरवता येते. पर्याय क, प्रत्येकाची उपजत वृत्ती व कल लक्षात घेऊन अध्ययन प्रक्रियेचे नियोजन व मापन करावे. त्यानंतर ड आहे, बालकामध्ये आढळणारी व्यक्तिभिन्नता ही अनुवंशिकतेच्या भिन्नतेमुळे आढळते. तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहे, पर्याय एक अ आणि ब फक्त, पर्याय दोन क आणि ड फक्त, पर्याय तीन ब क आणि ड फक्त, पर्याय चार अ ब क आणि ड सर्व. तर बघा याचं आन्सर आहे अनुवंशिक अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो या विधानाला अ ब क ड हे सगळं चारही विधानं हे पुष्टी देतात, म्हणजे हे सगळे उदाहरणं बरोबर आहेत. तर अ ब क आणि ड सर्व. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यमापन या चार टप्प्यातून केली जाणारी कृती म्हणजे अध्यापन असे मत खालीलपैकी कोणत्या शिक्षणतज्ज्ञांनी मांडले? पर्याय एक शेफलर, पर्याय दोन डंकन, पर्याय तीन गेज, पर्याय चार स्किनर. तर आन्सर आहे पर्याय तीन गेज. यानंतर यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे सहासष्टावा, खाली दिलेल्या मानसशास्त्रज्ञांची नावे व त्यांनी दिलेल्या बुद्धिमत्तेच्या व्याख्या यांच्या जोड्यांचा पर्याय कोणता? या ठिकाणी बघा व्याख्या दिल्या आहे एक, दोन, तीन आणि चार आणि इकडं बघा मानसशास्त्रज्ञांची नावं दिलेली आहेत. तर एक आहे नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन, दोन आहे पूर्वानुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता, तिसरं दिलेलं आहे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन, चौथा आहे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी लागणारी विचारशक्ती. तर बघा या ठिकाणी आन्सर आहे पर्याय दोन. बघा एकचा आहे ब, नव्या परिस्थिती नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन विल्यम जेम्स यांनी म्हटलं आहे. त्यानंतर दोनचा आहे क, पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता हे आहे मॅकडुअलचं. त्यानंतर आहे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन, तीनचा आहे अ, हे गेट्स यांनी म्हटलं आहे. नंतर बदलत्या परिस्थितीशी नव्या गरजा भागवण्यासाठी लागणारी विचारशक्ती, चारचं नंतर आहे आन्सर ड, विल्यम स्टर्न. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक स्वरूपाची मानसिक क्रिया म्हणजे संवेदना होय. या संदर्भातील पुढीलपैकी कोणती विधाने असत्य आहे? तर पर्याय अ दिलेला आहे संवेदना ही शुद्ध निर निर्भेळ असलेलंच असे नाही. ब आहे कोणतीही संवेदना निर्माण होण्यासाठी बाह्य उद्दीपकाची आवश्यकता असते. क दिलेला आहे संवेदना निर्माण होणे आपल्या इच्छेवर अवलंबून असते. ड आहे विविध प्राण्यांच्या संवेदनक्षमता भिन्न असतात. तर बघा या ठिकाणी पर्याय एक आहे अ आणि ब फक्त, पर्याय दोन ब आणि क फक्त, पर्याय तीन अ आणि क फक्त, पर्याय चार अ आणि ड फक्त. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय क, पर्याय तीन अ आणि क फक्त. यानंतर पुढचा प्रश्न दिलेला आहे, खाली दिलेल्या विधानापैकी विस्मरणाबाबत कोणते विधान असत्य आहे? पर्याय एक, जसा काळ पुढे जातो तसे पूर्वीच्या गोष्टी विस्मरणात जातात. पर्याय दोन, पठणानंतर ज्या क्रिया घडतात त्यांचा विस्मरणावर परिणाम होत नाही. पर्याय तीन, झोप दमन तसेच अनुभवाच्या ठशांचे उपयोग न करणे यामुळे विस्मरण होते. पर्याय चार, पुरोगामी व प्रतिगामी निरोधन हे विस्मरणाचे कारण आहे. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय दोन, पठणानंतर ज्या क्रिया घडतात त्यांचा विस्मरणावर परिणाम होत नाही.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अध्ययन या संज्ञेस खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? पर्याय एक, अध्ययनामध्ये होणारे वर्तन बदल टिकाऊ स्वरूपाचे असते. पर्याय दोन, नैसर्गिकपणे होणारे बदल यामध्ये समाविष्ट असतात. पर्याय तीन, विशिष्ट हेतूने प्रेरित होऊन काही क्रियांमार्फत अनुभवकृतीद्वारे वर्तनात बदल घडवून आणता येतो. त्यानंतर पर्याय चार, अध्ययन हे प्रयत्नपूर्वक घडत असते. तर आन्सर या ठिकाणी आहे बघा पर्याय दोन, नैसर्गिकपणे होणारे बदल यामध्ये समाविष्ट असतात. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या समस्यांपैकी कोणती समस्या स्वमग्न मुलांची समस्या नाही? बघा या ठिकाणी नाही विचारले, चुकून आपण आहे असं म्हणून आन्सर देऊन टाकतो. तर प्रश्न हा काळजीपूर्वक वाचायचा आहे. तर प्रश्नाचं पर्याय दिलेले आहेत, स्वमग्न मुलांना कोणताही बदल आवडत नाही. पर्याय दोन, स्वमग्न मुलांना संप्रेषण कौशल्यात अडचणी येतात. पर्याय तीन, स्वमग्न मुलांच्या हालचाली नियंत्रित असतात. पर्याय चार, स्वमग्न मुले स्वतःला इजा होण्याची भीती बाळगत नाही. तर आन्सर आहे पर्याय तीन, स्वमग्न मुलांच्या हालचाली नियंत्रित असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पूर्वानुभवांच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडले? तर बघा पर्याय एक दिलेला आहे मन, पर्याय दोन मेंडल, पर्याय तीन ब्रुनर, पर्याय चार नन. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय एक मन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी अवधानाबाबत कोणते विधान असत्य आहे? बघा परत इथं काय विचारले, असत्य. चुकून आपण काय लिहितो, सत्य आहे. तर प्रश्न या ठिकाणी व्यवस्थित वाचायचा आहे. तर आन्सर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. पर्याय एक, अवधान ही एक निवडक प्रक्रिया आहे. पर्याय दोन, अवधानामुळे ज्ञानग्रहण व आकलन होते. पर्याय तीन, एका वेळी एकापेक्षा अधिक गोष्टींवर अवधान केंद्रित करता येते. त्यानंतर पर्याय चार, अवधान जसे बाह्य गोष्टींवर एकाग्र होते तसे आंतरिक बाबींवरही होते. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय तीन, एकावेळी एकापेक्षा अधिक गोष्टींवर अवधान केंद्रित करता येते. त्यानंतर पुढचा प्रश्न दिलेला आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान प्रेरणेचे वैशिष्ट्य नाही? या ठिकाणी विचारलं आहे नाही. पर्याय एक, मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य प्रेरणेत आहे. पर्याय दोन, प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची निवड होते. पर्याय तीन, प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल निर्माण होतो. पर्याय चार, वर्तन पूर्ण होईपर्यंत प्रेरणा कार्यरत असते. तर आन्सर आहे पर्याय तीन, प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल निर्माण होतो.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अध्ययन संक्रमणाचे प्रकार व त्यांची उदाहरणे यांच्या योग्य जोड्यांचा पर्याय कोणता? या ठिकाणी बघा संक्रमणाचे प्रकार दिलेले आहे आणि या ठिकाणी उदाहरणं दिलेले आहे. तर धनसंक्रमणामध्ये बघा ऋण संक्रमण, शून्य संक्रमण असे तिघं दिलेले आहे आणि या ठिकाणी अ दिलेला आहे. जर्मन भाषा शिकताना अडखळणारा विद्यार्थी इंग्रजी देखील हळू वाचतो. ब दिलेला आहे, गणित विषय पक्का असूनही दैनंदिन व्यवहार विद्यार्थ्यांना जमत नाही. पर्याय क, टंकलेखन येणाऱ्यास तंतुवाद्य लवकर शिकता येतात. तर बघा या ठिकाणी नाहीत आलं आहे म्हणजे हे आहे बघा या ठिकाणी शून्य संक्रमण, कारण या गणित विषय पक्का असूनही दैनंदिन व्यवहार विद्यार्थ्याला जमत नाही. तर शून्य संक्रमणामध्ये बघा जमत नाही या गोष्टीवर भर द्यायचा. त्यानंतर ऋण संक्रमण या ठिकाणी ऋण संक्रमण या ठिकाणी बघा जर्मन भाषा शिकताना अडखळणारा विद्यार्थी इंग्रजी देखील हळू वाचतो, म्हणजे या ठिकाणी आहे हे ऋण संक्रमण. आणि त्यानंतर धन संक्रमणाचं उदाहरण आहे, टंकलेखन येणाऱ्यास तंतुवाद्य लवकर शिकता येतो. या ठिकाणी बघा पॉझिटिव्ह असं या उदाहरणात येतं म्हणजे होत आहे. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय दोन, एकचं क, दोनचं अ आणि तीनचं ब. यानंतर पुढचा प्रश्न आहे, अध्यापन प्रतिमान स्वरूपाबाबत खाली दिलेल्या विधानांपैकी कोणती विधाने योग्य आहेत? आता या ठिकाणी योग्य आहेत विचारलेलं आहे. पर्याय अ, अध्यापन प्रतिमान म्हणजे वर्गात अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा आडाखडा आराखडा होय. पर्याय ब, अध्ययन अध्यापन प्रतिमान म्हणजे अन्य परिस्थितीत अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा आराखडा होय. आणि पर्याय क, अध्यापन प्रतिमान वापरताना साचेबंदपणा असावा लागतो. तर बघा या तिघं जे दिलेले आहेत त्या विधानांपैकी योग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी पर्याय एक दिलेला आहे फक्त अ आणि ब फक्त, पर्याय दोन अ आणि क फक्त, पर्याय तीन ब आणि क फक्त, पर्याय चार अ ब क सर्व. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय एक अ आणि ब फक्त हे योग्य विधाने आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या, प्रसिद्धी मिळालेल्या किंवा गुणसंपन्न अशा दुसऱ्या व्यक्तीच्या सानिध्यात राहून तिचा आपण आपला घनिष्ठ संबंध आहे किंवा तिच्याशी आपले नाते आहे असे भासवून आपली उणीव झाकण्याचा प्रयत्न करणे हे खालीलपैकी कोणत्या संरक्षण यंत्रणेच्या प्रकारात दिसतो? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहे. पर्याय एक विस्थापन, पर्याय दोन प्रतिपूरण, पर्याय तीन तादात्म्य, पर्याय चार कृ कृतक समर्थन. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय तीन तादात्म्य. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यास पद्धती ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्न विश्वसनीय असतात? पर्याय एक निरीक्षण पद्धती, पर्याय दोन प्रायोगिक पद्धती, पर्याय तीन सर्वेक्षण पद्धती, पर्याय चार जीवन वृत्तांत पद्धती. तर आन्सर आहे पर्याय दोन प्रायोगिक पद्धती. यानंतर पुढचा प्रश्न आहे, शैशव शैशवावस्थेत बालकाचा विकास होण्याच्या दृष्टीने पुढीलपैकी कोणत्या बाबी योग्य आहेत? पर्याय बघा या ठिकाणी अ दिलेला आहे, शिशु शाळेतून दिले जाणारे शिक्षण हे औपचारिक स्वरूपाचे असावे. पर्याय ब, शैक्षणिक कार्यक्रमांची कालमर्यादा कमी वेळाची असावी. पर्याय क, का बालकांना चांगल्या सवयी लावाव्यात. ड आहे पालकांकडून बालकांकडून या ठिकाणी बघा बालकांना चांगल्या सवयी लावाव्यात आणि ड आहे बालकांकडून अनेक कृती करून घ्याव्यात. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय तीन ब, क आणि ड. बघा या ठिकाणी ब, क आणि ड हे योग्य आहेत, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणता गट हा मूल्यमापनाच्या निरीक्षण तंत्रांचा योग्य गट आहे? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहे. पर्याय एक पडताळा सूची, समस्या सूची, दैनंदिनी. पर्याय दोन मुलाखती, समस्या सूची, दैनंदिनी. पर्याय तीन वाक्यपूर्ती, समाजमिती, आलेख, नैदानिक कसोट्या. पर्याय चार प्रात्यक्षिक परीक्षा, अभिरुची प्रश्नावली आणि ओळखा पाहू. तर या ठिकाणी आन्सर आहे पर्याय एक पडताळा सूची, समस्या सूची आणि दैनंदिनी. तर बघा अशाच प्रकारे आपण सर्व करून एक एक प्रश्नपत्रिका व एक एक विषयांच्या घेणार आहोत. अशाच प्रकारे पुढे आपल्याला जर बघायचं असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे, कारण येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच कळेल की आपल्याला ह्या चॅनलवर पुढील ह्या प्रश्नपत्रिका मिळून जातील. बघा पुढचा प्रश्न आहे, थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीचा पाया कोणता आहे? एक दिलेला आहे, मानसशास्त्रीय निष्कर्ष हे रक्ताभिसरण संस्थेशी निगडित असणे. दोन आहे, चेतक व प्रतिसाद यांच्यामध्ये परस्पर संबंध निर्माण होणे. तीन आहे, अध्ययन प्रक्रियेत कृतीला महत्त्व न देणे.
चार आहे चेतकाचे प्रतिसादाशी साहचर्य निर्माण झाले नाही तरी अध्ययन होणे. तर बघा, थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीचा पाया आहे पर्याय दोन, चेतक व प्रतिसाद यांच्यामध्ये परस्पर संबंध निर्माण होणे. यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, डॅनियल गोलमन यांच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील व्यक्तिगत व सामाजिक क्षमता व त्यांची लक्षणे यांच्या योग्य जोड्यांचा पर्याय कोणता? बघा इकडे व्यक्तिगत क्षमता दिलेली आहे. एक आत्मपरिचय, दोन अभिप्रेरणा, तीन तद तदनुभूती तद्भुनीती, चार आत्मनियंत्रण. तर इथे लक्षणं आहेत. अ आहे इतरांच्या कमतरता क्षमता समजून घेणे, ब स्वतःच्या वर्तनाची स्वतः जबाबदारी घेणे, क आपल्या भावना अभिरुची कमतरता शोधणे, ड आहे अपयशाची कारणे शोधून पुन्हा प्रयत्नशील राहणे. तर बघा या ठिकाणी आन्सर आहे बघा पर्याय तीन आत्मपरिचय याचा आहे क आपल्या भावना अभिरुची कमतरता शोधणे, अभिप्रेरणा याचा आहे ड अपयशाची कारणे शोधून पुन्हा प्रयत्नशील राहणे, तीन आहे तदनुभूती तर याचा आहे अ इतरांच्या कमतरता क्षमता समजून घेणे आणि चार आत्मनियंत्रण म्हणजे स्वतःच्या वर्तनाची जबाबदारी घेणे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, बालगुन्हेगारी टाळण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या बाबी सहाय्यभूत ठरतील? बघा एक आहे अ कौटुंबिक स्वास्थ्य असणे, ब संघर्ष व दमन यांच्या यांचा मानसिक झगडा टाळणे, क मुलांना कठोर शासन करणे, ड लैंगिक भ्रष्टाचार व अनैतिकता टाळणे. तर बघा एक आहे अ ब क आणि फक्त, दोन अ ब क आणि ड फक्त, तीन आहे अ क आणि ड फक्त, चार आहे अ ब क आणि ड फक्त. तर या ठिकाणी आहे आन्सर पर्याय दोन अ ब आणि ड, अ ब आणि ड या ठिकाणी या घ सहाय्यभूत ह्या बाबी ठरतील. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्याख्या समायोजनाच्या आहेत? अ आहे परिस्थितीला तोंड देण्यासाठी अधिक संरक्षणात्मक पवित्रा घेणे, ब आहे व्यक्तिगत आवडीनिवडी गरजा तसेच सामाजिक घटक यांना अनुसरून योग्य त्या समाजमान्य प्रतिक्रिया देणे, क आहे परिस्थितीचा विचार करून अनुरूप संबंध प्रस्थापित करणे. तर या ठिकाणी बघा आन्सर आहे पर्याय चार अ ब आणि क सर्व, या सर्व समायोजनाच्या व्याख्या आहेत. यानंतर प पुढचा प्रश्न आहे, व्यक्तिमत्व म्हणजे शरीररचना, वर्तनविशेष, अभिरुची, अभिवृत्ती, कृतिक्षमता, कर्तृत्व आणि कलाविशेष यांची वैशिष्ट्यपूर्ण गुंफण होय.
अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी केली? बघा, या ठिकाणी पर्याय एक आहे नॉर्मल नॉर्मन एल्मन, दोन पर्याय दोन जी डब्ल्यू ऑलपॉट, पर्याय तीन जे बी वॉटसन, पर्याय चार जी ए किमडे. तर आन्सर आहे पर्याय एक नॉर्मन एल्मन. एडवर्ड थॉर्नडाईक यांच्या बुद्धिमापनाच्या बहुघटक उपपत्तीवर आधारित कसोटी खालीलपैकी कोणत्या घटकांनी तयार झाली आहे? बघा, अ दिलेला आहे वाक्यपूर्तता, ब आहे गणिती ब आहे गणिती युक्तिवाद, क आहे स्मृती, क ब क आहे स्मृती आणि ड आहे दिशानुगमन. तर या ठिकाणी बघा, अ ब आणि ड, अ ब आणि ड, इथं डच्या ऐवजी क होऊन गेले त्यांच्याकडनं. तर इथं आन्सर येईल पर्याय क्रमांक तीन. बघा, पुढचा प्रश्न आहे, अध्ययन उपपत्तीचा ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? एक आहे गॅस्टॉलची समाकारवादी उपपत्ती, दोन आहे कर्ट लेविनची क्षेत्रीय उपपत्ती, टॉलमनची संकेत अध्ययन उपपत्ती, चार आहे स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती. तर आन्सर आहे स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती. यानंतर पुढचा प्रश्न आहे, बाह्य जगाचे ज्ञान मिळवणारी अवबोध ही मूलभूत मानसिक प्रक्रिया आहे. अध्ययन अध्ययनार्थाला अध्ययनार्थाला बाह्य जगाचे ज्ञान मिळावे म्हणून प्रशिक्षकांनी पुढीलपैकी कोणती बाब टाळावी? तर बघा, एक आहे अध्ययनार्थाला विविध अनुभव घेऊन द्यावेत घेऊ द्यावेत. पूर्वग्रहामुळे चुकीचा बोध होत असेल तर तो तसा होऊ नये यासाठी खबरदारी खबरदारी घ्यावी. त्यानंतर पुढचा आहे तीन, आकृती व पार्श्वभूमीला महत्त्व देऊ नये. चार आहे अवबोधन रचनेला महत्त्व द्यावे. तर आन्सर आहे पर्याय तीन, आकृती व पार्श्वभूमीला महत्त्व देऊ नये. यानंतर पुढचा आहे प्रश्न, बँग बँगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? तर बघा, एक दिलेला आहे पर्याय, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते. पर्याय दोन आहे, आपली ध्येयनिष्ठा व हेतू किती प्रामाणिक आहेत यावर संक्रमण मूल्य असते.
यावर संक्रमण मूल्य अवलंबून असते. तीन आहे, विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार सहेतुकपणे आत्मसात करता येतात. आणि चार आहे वरील सर्व. तर या ठिकाणी आन्सर आहे वरील सर्व, एक दोन तीन या ठिकाणी सर्व गोष्टींचा समावेश होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते उदाहरण हे शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचे आहे? एक दिलेला आहे, शिंदे सरांनी चित्रपट वरदान की शाप या विषयावर चर्चा घ्यावयास लावली. दोन आहे, गोगेटबाईंनी पर्यवेक्षित अध्ययनाचा तास शाळा सुटल्यावर घेतला. तीन आहे, शर्मा सरांनी भूकंप या विषयावर भाषण दिले. आणि चार आहे, साबळेबाईंनी विद्यार्थ्यांना एक वैज्ञानिक समस्या सोडवण्यास दिली. तर बघा या ठिकाणी आपल्याला शिक्षक प्रधान अध्यापन पद्धतीचे विचारले म्हणून या ठिकाणी आन्सर आहे पर्याय तीन, शर्मा सरांनी भूकंप या विषयावर भाषण दिले. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नव्वद, खाली दिलेल्या विकासविषयीच्या विधानामध्ये कोणते विधान समस्या सोडवण्यास, बघा कोणते खाली दिलेल्या विकासविषयीच्या विधानांमध्ये कोणते विधान असत्य आहे? या ठिकाणी असत्य विचारले. एक दिलेला आहे, व्यक्ती आणि वातावरण यात आंतरक्रिया होते व त्यामुळे विकास घडून येतो. त्यानंतर दोन आहे, प्रगतीच्या स्वरूपात बदल होण्याच्या क्रियेला विकास संबोधतात. तिसरा आहे, गुणधर्मात होणाऱ्या बदलांची जाणीव करून देणारा विकास असतो. चौथा आहे, वाढ ही विकासाच्या तुलनेत व्यापक संकल्पना आहे. तर या ठिकाणी चौथा हा पर्याय बरोबर आहे, वाढ ही विकासाच्या तुलनेत व्याक व्यापक संकल्पना आहे. तर बघा आज आपण मानसशास्त्राचे प्रश्न बघितले. अशाच प्रकारे जुन्या पूर्ण प्रश्नपत्रिका बघण्यासाठी आपण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.